काही दिवसांपासून माध्यमांमध्ये सतत चर्चा सुरू आहे, ज्या काही सनदी अधिकारी ऑन प्रोबेशन पिरियडवर ज्यांची नियुक्ती झालेली होती I S म्हणून डॉक्टर पूजा खेडकर ह्या महाराष्ट्रात वादग्रस्त ठरत आहेत आणि त्यांना पनिशमेंट म्हणून पुणे येथून त्यांची वाशिम येथे बदली केली होती. वाशिम येथे प्रशिक्षणासाठी त्या जिल्हाधिकारी कार्यालयात रुजू झालेल्या असताना संभाजी ब्रिगेडनं काल पंधरा जुलै रोजी सर्वप्रथम निवेदन देऊन या गोष्टीचा विरोध केला की पूजा खेडकर यांची तात्काळ या ठिकाणाहून बदली करण्यात यावी आणि चौकशी आणि जी काही त्यांची चौकशी सुरू आहे तर कागदपत्रांच्या पडताळणीनंतर त्यांना सेवेतून या प्रशासकीय सेवेतून बडतर्फ करण्यात यावे अशी मागणी संभाजी ब्रिगेड वाशिम जिल्ह्याच्या वतीनं गजानन भोयर यांच्या नेतृत्वात लावून धरली होती. काल जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिल्याच्या नंतर आज सकाळीच पावसामध्ये संभाजी ब्रिगेडनं सकाळी दहा वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपलं धरणं आंदोलन, एक दिवसीय धरणं आंदोलन लाक्षणिक स्वरूपाचं त्या ठिकाणी सुरू केलं
Go back, go back. Puja Khedkar go back. Go back, go back. Puja Khedkar go back.
आणि प्रचंड घोषणाबाजी करत भर पावसामध्ये त्या ठिकाणी प्रशासनाचं त्या ठिकाणी लक्ष वेधलं.
त्या मॅडमच्या मॅडम सोबत किंवा त्यांच्या सोबत आमचा झगडा नाही, कारण जो मार्ग चुकीचा अवलंबलेला असेल, जी काही कमिटी सादर केलेली असेल पुण्यात आहे, त्याच्यावर एक सरळ सरळ काहीतरी निष्कर्ष निघतो की कुठेतरी एक फसवणुकीचा प्रकार आपल्याला दिसून येतो आणि तो अन्य कोणासोबत याच्या पुढे होऊ नये. ही संभाजी ब्रिगेडची एक चांगली आणि नैतिक भूमिका या ठिकाणी आहे. आणि मी पहिलंच सांगितलं की त्यांच्या पदाला विरोध नाही, त्यांना विरोध नाही, परंतु चुकीची कृती केली असेल तर त्याला संभाजी ब्रिगेड शंभर टक्के विरोध करेल आणि विरोध करणार आणि करत राहील, ही भूमिका आम्ही या ठिकाणी मांडलेली आहे.
त्यानंतर सुमारे दीड वाजताच्या दरम्यान प्रशासनाकडून त्यांना त्या ठिकाणी बोलवण्यात आलं. रितसर संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्याकडून निवेदन घेण्यात आलं आणि जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिल्याच्या नंतर त्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयात माननीय जिल्हाधिकाऱ्यांसोबत चर्चाही झाली आणि या चर्चेनंतर अखेर तीन वाजताच्या दरम्यान त्यांचं प्रशिक्षण, वाशिम येथील प्रशिक्षण संपुष्टात आल्याचा आदेश हा जिल्हाधिकारी कार्यालयाकडून निघाला. प्रशासकीय स्तरावरून हालचाली होत हा आदेश निघाला आणि त्यांना येत्या तेवीस जुलैपर्यंत मसुरी येथे पुढील प्रशिक्षणासाठी हजर होण्याचे आदेश प्रशासनाकडून देण्यात आलेले आहेत. संभाजी ब्रिगेडच्या या आंदोलनाचं हे एक खूप मोठं यश आहे. भर पावसामध्ये प्रचंड घोषणाबाजी करत जिल्हाधिकारी परिसर संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी दणाणून सोडला होता. तर हे संभाजी ब्रिगेडचं खूप मोठं यश म्हणावे लागेल. संभाजी ब्रिगेडनं आतापर्यंत जी काही राज्यामध्ये जी काही आंदोलनं हातामध्ये घेतलेली आहेत तर ती सर्व आंदोलनं यशस्वी करून दाखवलेली आहेत. तर पूजा खेडकर यांचे आता हे या ठिकाणचं जे काही प्रशिक्षण आहे वाशिम जिल्ह्यातलं तर ते संपुष्टात आलेलं आहे. जे काही आंदोलन होतं आणि जी संभाजी ब्रिगेडची मागणी होती त्याला या आंदोलनाच्या माध्यमातून यश प्राप्त झालेलं आहे.